थोडीशी झटापटी झाली काय त्यांच्यावर तीनशे सात गुन्हा गुन्हा दाखल करण्याची ताकद आमदार साहेबांची झाली होती. आमदार साहेबांचा कोटा पूर्ण झाल्यावर त्यांनी सांगितलं, हजारोच्या संख्येने मी पब्लिक घेऊन आलोय, आम्ही ह्या पक्षप्रवेश करत आहोत. याचं कारण म्हणजे आमदार साहेबांच्या नातेवाईकांनी घेतलेले ठेके आहेत. ठेका यांच्या नातेवाईकाला, कॉन्ट्रॅक्ट यांच्या नातेवाईकाला, त्यांच्या बस यांच्या नातेवाईकाला. तर या मतदारसंघामध्ये फक्त अन्याय, अत्याचार, हुकुमशाही, दादागिरी, दडपशाही हे सगळं चाललेलं आहे. आपण महायुतीमध्ये काम करतोय, आपल्याला उमेदवारी कुठून मिळणार, आपण निवडणूक कशी लढवणार? इथल्या आमदारांनी युनियन लावली, परंतु आपले चाळीस गेले असते भाई तर आपल्याकडे चारशे येण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी केलंय. शिंदे गटाचा एक पक्षप्रवेश झाला होता, परंतु काही कुटुंबाचा विकास झालाय, त्यांच्या नातेवाईकांचा विकास झालाय, माझ्या आम जनतेचा विश्वास विकास इथं झालेला नाही म्हणजे आपण या ठिकाणी बघितलेला आहे. तर त्या पद्धतीने त्यांच्यावर कुठले खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम करतात. यासाठी ही निवडणूक आपल्या सर्वांना तुमच्या सर्वांच्या ताकदीने लढवायची आहे आणि ती जिंकायची सुद्धा आहे. यासाठी आपण सर्वांनी आजपासून कामाला लागणं गरजेचं आहे. आपण जर विकास झाला असता तर आपल्याला karjat तालुक्यामध्ये शंभरहून अधिक गावामध्ये पाण्यासाठी टँकर पाठवण्याची गरज लागली नसती. माझी शक्ती वाढवण्याचं काम करताय, माझी ताकद वाढवण्याचं काम करताय. आमदार साहेबांनी किती लोकांना परमनंट नोकऱ्या दिल्या हे आजपणे जाहीरपणे आमदार साहेबांनी आझाद पत्रकार परिषद घेऊन सांगावं. मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईल. मला वाटतं की ह्या आजचा हा पक्षप्रवेश या मतदारसंघामधला सर्वात मोठा पक्षप्रवेश असेल असं मी आज या ठिकाणी सांगणार आहे. पण मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारीचा उमेदवारी अर्ज सुद्धा सर्वांच्या आधी आपल्याच भरला जाणार असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. आजच्या सर्वसाधारण सभेसाठी खऱ्या अर्थाने आजची उपस्थिती बघितलं, आप्पांनी सांगितलं, भरतभाईंनी सांगितलं, ही सर्वसाधारण सभा नसताना उमाताईंनी सुद्धा सांगितलं ही आपली जाहीर सभा आहे असं मला वाटतंय. कारण आपण बघितलं असेल, मला वाटतंय आप्पा खालापूर तालुक्यामधली सर्वसाधारण सभा ही इतिहासातली पहिली इतकी मोठी सभा असेल असं मला आज या ठिकाणी सांगायचं वाटतंय. कारण आपण अनेक मिटिंगा घेतल्या असतील, अनेक सभा झाल्या असतील, सर्वसाधारण सभा झाल्या असेल, परंतु मी जेव्हापासून राजकारणात आलोय तेव्हापासून बघतोय खालापूर तालुक्याची rashtravadi congress पार्टीची सभा म्हटली की आपल्या सातगावच्या मंदिरात असायची किंवा अजून कुठेतरी छोट्या कार्यालयात असायची, परंतु आजची rashtravadi congress पार्टीची ही सर्वसाधारण सभा बघून मला मनापासून आनंद होतोय. मी आमच्या तालुक्याचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे असतील, खालापूर शहराचे अध्यक्ष संतोषजी गुरव असतील, यांना मनापासून धन्यवाद देईल. कारण इतक्या मोठ्या संख्येने आपण आज इथे उपस्थित राहिलात. खऱ्या अर्थाने आजच्या सभेचं महत्वही तेवढंच महत्वाचं आहे. आपण बघितलं असेल, आपल्या पक्षामधून अनेक कार्यकर्ते आले, अनेक कार्यकर्ते गेले. आपल्या पक्ष आपल्या आपल्या पक्षामध्ये आज खऱ्या अर्थाने विविध भागामधून पक्षप्रवेश होणार आहे. घोडिवली ग्रामपंचायतीमधील काही कार्यकर्ते आपल्याला सोडून गेले, तर रोहिदास दादा, रोहिदास पिंडे सारख्या कार्यकर्त्यांनी आपल्याला साथ देण्याचं काम केलं. त्यांनी आपल्याला खऱ्या अर्थाने आज ताकद देण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्याबरोबर पाचशेहून अनेक कार्यकर्ते घेऊन ते आज rashtravadi congress पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांचं मी सन्मानपूर्वक rashtravadi congress पार्टीमध्ये स्वागत करणार आहे. त्याच पद्धतीने बीड जामरुकमधील माझा संध्या संदेश गायकवाड असेल, कुमार दिसलेच्या माध्यमातून तुमची ठाकूरवाडीची मंडळी असेल, तिसरं आमचं तांडेल असेल, जयदास तांडेल, हरिदास तांडेल असेल, यांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते आपल्यामध्ये प्रवेश करणार आहेत. त्याच पद्धतीने माडप गावातील ग्रामपंचायतीमधील काही कार्यकर्ते आपल्याला सोडून गेले, चार सोडून गेले, पण सतीश तुमच्या माध्यमातून चारशे कार्यकर्ते घेऊन येण्याचं काम आपण या, या ठिकाणी आज केलेलं आहे. सतीश तुमचा सुद्धा सन्मानपूर्वक मी rashtravadi congress पार्टीमध्ये स्वागत करणार आहे. आज गोरठणमधील माझा एक कार्यकर्ता मंगेश काईनकर आहे. भरत वाहिनी मगाशी सांगितलं का कुठल्या तरी कंपनीमध्ये इथल्या आमदारांनी युनियन लावली, ती लिमको कंपनी होती, त्या कंपनीमधल्या शंभर कार्यकर्त्यांना युनियन स्थापन करायला सांगितली. आमदार साहेबांचा कोटा पूर्ण झाल्यावर मात्र जे प्रमुख कार्यकर्ते होते त्या प्रमुख कार्यकर्त्यांना कंपनीपासून वंचित राहावं लागलं, त्या काम-, कामगारांपासून त्यांना बाहेर राहावं लागलं. त्या कामगारांना आपण खऱ्या अर्थाने न्याय दिला आणि त्यांना आपण आपल्या पक्षामध्ये आज जाहीर प्रवेश करून घेतोय. त्यांच्यासोबत सुद्धा आज शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते आपल्या rashtravadi congress पार्टीमध्ये प्रवेश करतात, त्यांचाही आपण आज सन्मानपूर्वक प्रवेश त्यांचा प्रवेश देत आहोत. त्याच पद्धतीने चिंचोली गावामधील उल्हासदादा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आपल्यामध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांचाही सन्मानपूर्वक आपण आज प्रवेश करून घेतोय. आतकर गावामधील आतकर गाव आडोशीमधील चंद्रकांतदादा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बरेच कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये आज प्रवेश करतात, त्यांचाही सन्मानपूर्वक आपण प्रवेश करून घेतोय. त्याच पद्धतीने नावंढे ग्रामपंचायतीमधील आमचे रामदासदादा हडप असतील, हे तसं म्हटलं तर स्वघरी आज प्रवेश करतात. ते पूर्वीपासून आनंद सॉरी आनंद हडप पूर्वीपासून rashtravadi congress पार्टीमध्येच होते, परंतु नवीन rashtravadi झाल्यानंतर ते आपल्यापासून थोडे लांब होते, परंतु आज ते आपल्या कुटुंबामध्ये पुन्हा एकदा सामील होतात, त्यांचाही सन्मानपूर्वक आपण आज स्वागत करतोय. वावोशीमधील आमचा बबलू शेठ असेल, आदर्श असेल, यांच्या नेतृत्वाखाली वावोशीच्या सर्व वाड्या असतील, वरच्या दांडवाडी असेल, तिथले कार्यकर्ते आपल्या आज वाजत गाजत येऊन जाहीर प्रवेश करतात, त्यांचाही सन्मानपूर्वक आपण आज प्रवेश करून घेतोय. त्यामधील वडवलमधील आमचे मुकुंद दादा असतील, माजी सरपंच त्याप्रमाणे गणेश पाटलांच्या नेतृत्वाखाली तिथलेही प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांचाही आज आपण सन्मानपूर्वक आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतोय. आपण बघितलं असेल काही दिवसापूर्वी शिंदे गटाचा एक पक्षप्रवेश झाला होता. त्या पक्षप्रवेशासाठी आपल्या खालापूरवरून काही गाड्या गेल्या होत्या. त्यांनी सांगितलं हजारोच्या संख्येने मी पब्लिक घेऊन आलोय, आम्ही ह्या पक्षप्रवेश करत आहोत, परंतु आपले चाळीस गेले असते भाई तर आपल्याकडे चारशे येण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी केलंय. आणि खऱ्या अर्थाने हीच आपली खऱ्या अर्थाने rashtravadi congress पार्टीची ताकद आहे. म्हणून आपण काम करत असताना, सर्वांगीण विकास करत असताना, ही पक्ष संघटना मजबूत करत असताना आपण बघितलं असेल मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण karjat तालुका असेल, खालापूर तालुका असेल, खोपोली शहर असेल, खालापूर शहर असेल, प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक बूथवर जाऊन बूथ कमिटीच्या बैठका घेतल्या. खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास देण्याचं काम केलं, खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना एक बल देण्याचं काम केलं, खऱ्या अर्थाने त्या गावात जाऊन आपले कार्यकर्ते कसे वाढले पाहिजेत, कार्यकर्त्यांच्या समस्या काय आहेत, कार्यकर्ते कशा पद्धतीने घडले पाहिजेत, यासाठी जाऊन आपण प्रत्येक गावात जाऊन आपलं महत्व पटवून देण्याचं काम केलं. आज आपण ह्या जी सभेची आपण उपस्थिती बघितली असेल तर सर्वात महत्त्वाचं संतोषजी मी आपल्याला सांगेल, आपण जे खऱ्या अर्थाने गाव बैठकीचं जे नियोजन केलं होतं त्याचं फळ आज आपल्याला बघायला मिळतंय आणि आपल्याला खऱ्या अर्थाने गाव बैठक घेतल्या त्याचा फायदा आपल्याला होतोय. पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असतील पक्षप्रवेश तर आपल्याकडे प्रत्येक रविवारी होत असतात. आज मी सांगितलं होतं संतोष भाऊना तर आपला आजचा कार्यक्रम karjatला घेऊ, संतोष भाऊ बोलले नाही, सारखा कार्यक्रम karjatला घ्यायचा नाही, हा कार्यक्रम आपला खालापूरला घ्यायचा आहे, आमचीही ताकद आपल्याला दाखवून द्यायची आहे. आणि खरंच मी खालापूरच्या माझ्या सर्व खंदे कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल. इतक्या मोठ्या संख्येने आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय. खऱ्या अर्थाने आपल्याकडे कुठल्याही पक्षाची ताकद नाही, आज आपल्याकडे कुठलाही संवैधानिक पद नाही, आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं पक्षाचं पद नसताना खऱ्या अर्थाने आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सर्वजण आजपर्यंत rashtravadi पक्षाचं काम करतोय. आणि आपण सर्व माझ्या विश्वासावर माझ्या सोबत काम करताय, माझी शक्ती वाढवण्याचं काम करताय, माझी ताकद वाढवण्याचं काम करताय. मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देणार आहे. पुढच्या काळामध्ये आपण जेव्हा या निवडणुकीला सामोरं जात असताना, या मतदारसंघाचा विकास करत असताना, खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना बाईंनी सांगितलं का आपल्या या मतदारसंघाचा विकास झालाय. बाई मी सांगेल मतदारसंघाचा विकास जरूर झालाय, परंतु काही कुटुंबाचा विकास झालाय, त्यांच्या नातेवाईकांचा विकास झालाय, माझ्या आम जनतेचा विश्वास विकास इथं झालेला नाही भाई, आपण या ठिकाणी बघितलेला आहे. माझा आदिवासी बंधू आज पण आपण जर विकास झाला असता तर आपल्याला karjat तालुक्यामध्ये शंभरहून अधिक गावामध्ये पाण्यासाठी टँकर पाठवण्याची गरज लागली नसती.
आपण जेव्हा गावागावामध्ये फिरत होतो, आपण गावागावाच्या वस्तीमध्ये जात होतो, आपण गाव बैठका घेत होतो, तेव्हा गावामधले अंतर्गत रस्ते आपण बघितले. आमच्या बाबू शेठच्या गावामध्ये आम्ही गेलो, त्या गावामध्ये गेल्यावर आम्हाला उडत उडत सुरेखाताईच्या भाषेत सांगायचं म्हटलं उडत उडत त्या गावात जावं लागलं. गावातले अंतर्गत रस्ते बघितले तर गावातले अंतर्गत रस्ते झालेले नाहीत. गावामध्ये दुर्दशा तशीच आहे. गावामध्ये आरोग्याची व्यवस्था झालेली नाही, गावामध्ये सांडपाण्याची व्यवस्था झालेली नाही. आपण जर फक्त लाईट पाणी हा हेच काम जर आपण करायचं म्हटलं तर हेच काम आमदाराचं असू शकतं का? तर आमदारांनी सर्व सर्वांगीण विकास केला पाहिजे. त्यामध्ये आरोग्य असेल, त्यामध्ये शिक्षण असेल, त्यामध्ये रोजगार असेल, त्यामध्ये आपला सर्व विकास असेल. हे सर्व माझ्या महिला भगिनींचा खऱ्याच्या खऱ्या अर्थाने त्यांचा सन्मान करण्याचं काम केलं पाहिजे, त्यांचं संरक्षण करण्याचं काम केलं पाहिजे, माझ्या महिला भगिनींना ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. मगाशी कोणीतरी भाषणात सांगितलं, संतोष भाऊंनी सांगितलं, मला वाटतंय आमदार साहेबांनी सांगावा, आपल्या तालुक्यामध्ये संतोष भाऊंनी सांगितलं का तीनशे कंपन्या आहेत. मी सांगतोय का या आपल्या तालुक्यामध्ये लिस्टेड कंपन्या तीनशे एकसष्ट कंपन्या आपल्या तालुक्या मतदारसंघामध्ये आहेत. आमदार साहेबांनी किती लोकांना परमनंट नोकऱ्या दिल्या हे आजपणे जाहीरपणे आमदार साहेबांनी आझाद पत्रकार परिषद घेऊन सांगावं. मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईल. तर आपण या ठिकाणी बघितलं असेल, प्रत्येक गावामध्ये जातो तेव्हा मला त्या गावातली तरुण भेटत असतात, की तरुण मला सांगत असतात तर भाऊ आमचा रोजगाराचा प्रश्न आहे, आमच्या गावामध्ये कंपनी आहे, परंतु आम्हाला कंपनीत काम मागण्यासाठी सतीश आपण बघितलं असेल तिथं उपोषण करावं लागतंय. आम्हाला त्या गावामध्ये आमचा हक्काचा रोजगार मागण्यासाठी आम्हाला कोर्ट कचेऱ्या करावं लागतात. याचं कारण म्हणजे आमदार साहेबांच्या नातेवाईकांनी घेतलेले ठेके आहेत. आपण बघितलं असेल, ठेका यांच्या नातेवाईकाला, कॉन्ट्रॅक्ट यांच्या नातेवाईकाला, त्यांच्या बस यांच्या नातेवाईकाला, आणि आपल्या इथे परिसरामध्ये जर कुणी असा चुकीचा आवाज करण्याचं काम केलं तर त्या पद्धतीने त्यांच्यावर कुठले खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम करतात. माझ्या काळामध्ये आमचे तालुक्याचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे आहेत. त्या कंपनीमध्ये कुठली तरी मला वाटते कोपराड कंपनी आहे, त्या कोपराड कंपनीमध्ये बऱ्याच कामगारांचा पगार झाला नव्हता म्हणून त्यांचा जाब विचारण्यासाठी त्या गावाचे सरपंच म्हणून त्याच्या कंपनीमध्ये गेले. त्यांच्यावर कोणाला तरी चढून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा करण्याला भाग पडला. त्याच पद्धतीने आमचा कुमार दिसले असेल, थोडीशी झटापटी झाली काय त्यांच्यावर तीनशे सात गुन्हा गुन्हा दाखल करण्याची ताकद आमदार साहेबांची झाली होती. आपण बघितलं असेल, अशा पद्धतीने खोटं काम करण्याचं या मतदारसंघामध्ये आजपर्यंत जे घडत आहे ते आपण सर्वजण बघताय. कारण या मतदारसंघामध्ये फक्त अन्याय, अत्याचार, हुकुमशाही, दादागिरी, दडपशाही हे सगळं चाललेलं आहे. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये या मतदारसंघाची जो अत्याचार आहे, जी दादागिरी आहे, जी हुकुमशाही आहे, ती हुकुमशाही नष्ट करायची आहे. आणि त्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचं नेतृत्व करायचं आहे आणि त्यासाठी तुमची सर्वांची ताकदीची गरज आपल्या सर्वांना लागणार आहे. आपण जेव्हा विकास करत असताना आपण कधी बघितलं नाही.
आपण या मतदारसंघाचा विकास करताना फक्त लाईट, पाणी, रस्ता झाला म्हणजे काम झालं नाही, तर या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने प्रत्येक गावातल्या तरुणांना रोजगार भेटला पाहिजे, माझ्या महिला भगिनींना रोजगार भेटला पाहिजे, माझ्या महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम केलं पाहिजे, माझ्या महिला भगिनींना सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे, माझ्या महिला भगिनींना संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे. आपलं विजन चांगलं असलं पाहिजे, आपल्या मतदारसंघाचा विकास हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. यासाठी ही निवडणूक आपल्या सर्वांना तुमच्या सर्वांच्या ताकदीने लढवायची आहे आणि ती जिंकायची सुद्धा आहे. यासाठी आपण सर्वांनी आजपासून कामाला लागणं गरजेचं आहे. कारण आपण सर्वजण ही संघटना मजबूत करण्यासाठी आपण बघितलं असेल, ही संघटना मजबूत सुधाकर घारेंनी एकट्याने केलेली नाही, तर आपले सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, माझे सर्व माझे सर्व कार्यकर्ते असतील, या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही कला कर्जत खालापूरची संघटना मजबूत झालेली आहे. आणि ही संघटना मजबूत झाल्यानंतर आपलं खरं हे रोपटं हे रोपटं आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. ते आता फळं फुलं देण्याच्या कामी आलेलं आहे. त्यासाठी आपल्याला अगदी जवळच महिन्याभराच्या अंतरावर ही निवडणूक आता आपल्यासमोर आलेली आहे. ती निवडणुकीसाठी आपल्याला सर्वांना ताकदीने आजपासून कामाला लागायचं आहे. बाईंनी सांगितलं, इथे सर्वांना sudhakar ghare व्हायला लागणार आहे. मी एकटा sudhakar ghare असून किंवा मी एकटा ताकद लावून ही निवडणूक जिंकू शकत नाही. यासाठी आपल्याला सर्वांना खऱ्या अर्थाने सर्वांना sudhakar ghare होणं गरजेचं आहे, सर्वांना ताकद लावणं गरजेचं आहे आणि सर्वांची ताकद एकत्रित करून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. कारण हे काम करत असताना आपल्या सर्वांच्या समोर प्रश्न असेल तर ही संघटना मजबूत झाली, आपण mahayutiमध्ये काम करतोय, आपल्याला उमेदवारी कुठून मिळणार, आपण निवडणूक कशी लढवणार? पण मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारीचा उमेदवारी अर्ज सुद्धा सर्वांच्या आधी आपलाच भरला जाणार असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. कारण आपण ही निवडणूक खऱ्या अर्थाने लोकांच्या ताकदीने सर्वांगीण विकास करण्यासाठी लढणार आहोत. आपल्याला या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी, या मतदारसंघामधला अन्याय अत्याचार संपवण्यासाठी ही निवडणूक लढवायची आहे. आणि या आप्पा असतील, आपण आपल्याला अनेक मार्गदर्शन केलं, आपण आपल्याला हे सुद्धा सांगितलं, संघटना मजबूत असतं असली म्हणजे आपण निवडून येणार नाही, तर आपल्या प्रत्येक संघटनेच्या सदस्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे, प्रत्येक पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आपण सर्वजण जेव्हा खऱ्या अर्थाने कामाला लागाल तेव्हा ही निवडणूक जिंकू आणि लढू लढू सुद्धा आणि जिंकू सुद्धा. आपण अनेक दिवस ही संघटना मजबूत करण्यासाठी काम करतोय. आता हा पक्षप्रवेश झाल्यानंतर संध्याकाळी चार वाजता कर्जतमध्ये सुद्धा एक पक्षप्रवेश होणार आहे. आज विविध गावामधून अनेक गावातील पक्षप्रवेश होणार आहे, हजारोच्या संख्येने आज पक्षप्रवेश होणार आहे. मला वाटतं की ह्या आजचा हा पक्षप्रवेश या मतदारसंघामधला सर्वात मोठा पक्षप्रवेश असेल असं मी आज या ठिकाणी सांगणार आहे. कारण खऱ्या अर्थाने मला जरी नेते गेले असतील त्यांची पर्वा नाही, खऱ्या अर्थाने मला मला काम करणारा कार्यकर्ता आज माझ्यात प्रवेश करणार आहे याचा मला जास्त अभिमान आहे. आणि तोच खरा माझा कार्यकर्ता त्या बूथवर जाऊन त्या कमिटीवर जाऊन काम करणार आहे. कारण काम करत असताना गावाचा सरपंच असेल, बूथ कमिटीचा अध्यक्ष असेल, जिल्हा परिषद वॉर्डचा अध्यक्ष असेल, पंचायत समिती वॉर्डचा अध्यक्ष असेल, माझा प्रमुख गावाचा कार्यकर्ता असेल, बूथ कमिटी सर्व मेंबर असतील, हे खऱ्या अर्थाने काम करणार आहेत. त्यांची खऱ्या अर्थाने त्या मतदारसंघामध्ये, त्या बूथवर, त्या ग्रामपंचायतीमध्ये, त्या पंचायत समिती वॉर्डमध्ये, त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, या मतदारसंघामध्ये त्यांची ताकद असणारे ते ताकद काम करणार आहे आणि तेच कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत याचा मला अभिमान आहे. तर हे सर्व करत असताना आपण अनेक दिवस बघतोय, खोपोलीमध्ये सुद्धा आपली एक अशीच बैठक झाली. आदरणीय आप्पांच्या नेतृत्वाखाली आपण ती बैठक घेत असताना ती सुद्धा बैठक खूप मोठी झाली. पण आजची खालापूरची बैठक बघून मला मनापासून आनंद होतोय, कारण आपले खरे कार्यकर्ते आजपासून खऱ्या अर्थाने कामाला लागणार आहेत. मी सर्वांना खऱ्या अर्थाने आज विनंती करणार आहे, आपली ही निवडणूक अगदी मला वाटते पाच ते सात तारखेला नोव्हेंबर ऑक्टोबरच्या आचारसंहिता पडेल, त्यानंतर आपल्याला जास्त काही वेळ भेटणार नाही. तेव्हा आपण सर्वांनी एकत्रित होऊन आजपासूनच कामाला लावायचं. आता हे पितृपक्ष मला वाटतं काहीतरी दोन तारखेला संपेल, दोन तारखेनंतर या निवडणुकीची रणधुमाळी चालू होईल, तेव्हा आपण सर्वजण माझ्यासोबत असाल असा प्रसादाचा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण आजच्या या बैठकीसाठी उपस्थित राहिलात, मी सर्वांना मनापासून धन्यवाद देईन. आणि खऱ्या अर्थाने आज जे माझ्या पक्षामध्ये आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत त्यामध्ये आमचे रोहितदादा असतील, त्यामध्ये आमचा सतीश असेल, सर्वच प्रमुख कार्यकर्ते मंगेश काईनकर असतील आणि ज्यांच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या लोकांच्या प-, पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणार आहेत, त्यामध्ये अगदी सोमनाथ कर्णुक यांच्याकडून येणारी मंडळी असेल, कुमार देसले यांच्याकडून येणारी मंडळी असेल, आज त्यांचा जाहीर प्रवेश घेणार आहेत. त्यांना सन्मानपूर्वक वागणूक आपल्या पक्षामध्ये घेतली जाईल याची जबाबदारी मी स्वतः घेईल. त्यांचा कायम मान सन्मान राखला जाईल. त्यांच्या सुखात दुःखात sudhakar ghare आणि rashtravadi congress पार्टी ठामपणे उभे राहील. रोहिदास दादा तुम्हाला सुद्धा, तुम्ही असाल, सतीश असाल, मंगेश असेल, सर्वच प्रमुख ज्या पक्ष प्रवेश करणार आहेत त्यांना तुमचा मान सन्मान कायम ठेवला जाईल. तुम्हाला मान सन्मानाची पदं दिली जातील. पुढच्या काळामध्ये तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद rashtravadi congress पार्टी दिली जाईल असा आजच्या या प्रसंगी आपल्या सर्वांना शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आज आपण या बैठकीसाठी उपस्थित आहात, सर्वांना आजच्या बैठकीला उपस्थित झाल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय rashtravadi.